देश एकीकडे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत आहे, मात्र दुसरीकडे प्रशासन सर्वसामान्य माणसांचे प्रश्न ऐकायला तयार नाही. होय, हे खरं आहे. अशीच एक घटना कंधार तालुक्यातील आलेगाव येथे घडलेली आहे. एक मे रोजी स्थानिक ग्रामपंचायतच्या वतीनं सार्वजनिक ग्रामसभेचं आयोजन केलं होतं. मात्र ही नोटीस फक्त ग्राम पर ग्रामपंचायतच्या भिंतीपुरती मर्यादित राहिलेली असून ही ग्रामसभा झालीच नाही. मग ग्रा ग्रामसभा का झाली नाही असा सवाल एका सुजान युवकाने ग्रामसेवकाला विचारला, तसेच सरपंचाला देखील विचारला. मात्र सरपंच आणि ग्रामसेवक या प्रश्नाचे उत्तर देऊ शकले नाही. तसेच संबंधित युवकाला उडवाउडवीची उत्तरं देत अरेरावीची भाषा देखील केलेली आहे. म्हणजे आता सर्वसामान्य व्यक्तींनी प्रश्न विचारायचे नाही का, किंवा प्रशासनाला सवाल देखील विचारायचा नाही का, हा देखील प्रश्न निर्माण झालेला आहे.
साहेब, ग्रामसभा का झाली नाही याचं कारण ठोस सांगा. ठोस म्हणजे शंभर टक्के हेच कारण.
काय सांगत नाही साहेब, कारण तर मोबाईल बंद कर, बाहेरचा मीटिंग संपल्यावर या सगळे मासिक संपला.
मोबाईल बंद बंद करायला काय बाबासाहेबाचा कायदा लिहिलेला नाही काय?
मीटिंग संपली, मीटिंग संपली साहेब, बाकी काय करायचं ते करा तुम्हाला, बाकी कोणाला विचारायचं सांगा.
सांगा ठोस कारण, ग्रामसभा काय झाली नाही ठोस कारण सांगा.
सरपंच उपलब्ध नव्हता, ग्रामसभा झाली नाही, संपला विषय. मासिक सभा संपली. आगे बाबा, चला.
नमस्कार, मी मोरे परमेश्वर शिवाजीराव, ग्रा राहणार आलेगाव, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथील रहिवासी आहे. आमच्या गावामध्ये एक मेची ग- ग्रामसभेची नोटीस लावून सुद्धा आजतागत ग्रामसभा झालेली नाही. ह्या हाच जाब आज विचारला असता ग्रामसेवक आणि सरपंचांनी अरेरावीची भाषा करत उडवाउडीचे उत्तर देत ग्रामपंचायतमधून पळ काढला.